चेहऱ्यावरती रेझर वापरल्याने काही साईड इफेक्ट होतो का? मी रोज ज्या या लिपस्टिक लावते ना, ते कोणत्या लिपस्टिक लावते आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं स्किनकेअर रुटीन काय आहे. हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप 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 आनंदी असाल. तर आज ना मी माझं स्किनकेअर रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. असं काही फॅन्सी किंवा खूप भारी भारी प्रोडक्ट मी वापरते असं काहीच नाही. दोन चारच प्रोडक्ट मी पण वापरत असते, पण खूप जणींच्या कमेंट्स येतात, जेन्युअन कमेंट्स असतात, त्यांना जाणून घ्यायचं असतं की मी नक्की कोणते प्रोडक्ट वापरते. तर म्हटलं चला आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करूया. पण माझं स्किन केअर सुरू कुठून झालं ना, हे सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते. तीन नाही 4 वर्षापूर्वी मला अजिबात काही माहिती नव्हतं की स्किन केअर काय असतं, काही नाही. मी फक्त एक क्रीम वापरायचे, ती म्हणजे ही क्रीम, गार्नियर लाईटची क्रीम आहे. आणि ही पण कशासाठी, आता जे खेडेगावात राहतात त्यांना माहिती असेल किंवा ज्यांचा खूप जास्त बाहेर वावर असेल, टॅनिंग खूप जास्त होतं. आता कलर आपला एक असणं आणि टॅनिंग होणं यात फरक आहे. टॅनिंग झाल्यानंतर खूपच ते विचित्र दिसतं. तर टॅनिंग या क्रीमने खरंच जातं. ब्राईटनिंगसाठी किंवा गोरं होण्यासाठी असं मी नाही म्हणत, पण टॅनिंग या क्रीमने जातं. गार्नियर लाईटची ही व्हिटॅमिन सी सीरम क्रीम आहे. तर ही क्रीम मी वापरायची आणि मग माझं टॅनिंग जायचं, चेहरा कलर थोडासा व्यवस्थित दिसायचा. पण काही दिवसानंतर ना मला असं वाटायला लागलं, ज्यावेळेस अभि झाला माझा त्यावेळेस ना मी आरशात बघायचे आणि मग बघितल्यानंतर असं वाटायचं की माझी स्किन खूप ड्राय वाटायला लागली आहे. इकडून डोळ्याच्या कडेला बऱ्याच सुरकुत्या पण दिसायच्या, अजून पण दिसत आहेत, पण त्यावेळेस ती मला सुरुवात झालेली की दिसायला डोळ्याच्या कडेनी सुरुवात झाली आहे सुरकुत्याला. आणि मग काय करायचं हे काही समजेना. मी पण असंच यूट्यूबवरती सर्च करायला सुरुवात केली. त्याच्या आधी मला काहीच माहिती नव्हतं काय लावायचं काही नाही, फक्त ही एक क्रीम मी वापरत होते. तर सर्च करायला सुरुवात केली, बरेचसे डॉक्टरांचे व्हिडिओ मी बघायचे, त्यात ते सांगायचे कॉम्बिनेशन स्किनला हे वापरा, ऑइली स्किनला हे, ड्राय स्किनला हे. आणि ती कशी ओळखायची, तर टी झोनवर जर आपली ऑइली स्किन होत असेल, पिंपल येत असेल तर समजायचं की कॉम्बिनेशन आहे असं काहीतरी. तर मी ठरवलं ते सगळं बघून की माझं कॉम्बिनेशन स्किन आहे. जे जे असं सांगायचे, बऱ्याच क्रीम मी ऑर्डर करायचे, वापरून बघायचे, काही सूट व्हायच्या काही नाही सूट व्हायच्या. म्हणजे अशी कोणतीच आजपर्यंत चांगली सूट झाली नव्हती, म्हणजे ज्यावेळेसची मी सांगते तुम्हाला. तर नंतर म्हटलं की ठीक आहे, म्हणजे काही दिवस माझी स्किन चांगली व्हायची, नंतर मग पुरळ यायला सुरुवात व्हायची, असं काहीतरी व्हायचं. नंतर मी म्हटलं की नाही, मग माझी स्किन ना ऑइलीच असेल त्यामुळे असं होतंय, त्यामुळे मी वॉटर बेस वापरायला चालू केले मॉइश्चरायझर, पण त्यांनी पण माझ्या स्किनला काही फरक पडला नाही. आता डे क्रीम वेगळी, नाईट क्रीम वेगळी, म्हटलं आता नाईट क्रीम पण आपण ऑर्डर करायला पाहिजे. रँडम असंच नायकावरती मी नाईट क्रीम सर्च करत होते आणि त्यावेळेस मला भेटली ही बायोटिकची नाईट क्रीम. तर ही बायोटिकची जस्ट मी किंमत बघितली, मला व्यवस्थित वाटली त्याची किंमत आणि म्हणूनच मी ऑर्डर केली होती, दुसरं तर काही हे नव्हतं. आणि ही जी क्रीम आली ना, रात्री झोपताना चेहरा धुवून वगैरे मी लावायचे आणि लावल्यानंतर एकतर याचा स्मेल मला खूप जास्त आवडतो, खूप भारी स्मेल येतो याचा आणि माझ्या चेहऱ्यावरती असा ग्लो यायला लागला, मस्त छान वाटायला लागली माझी स्किन. तर ही क्रीम मला खूप जास्त आवडली. एक तरी चांगलं प्रोडक्ट भेटलं मला की जे माझ्या स्किनला सूट होते, चांगलं म्हणजे माझ्या स्किनला सूट होते. तर ही आवडली, त्यामुळे मी ना डे क्रीम पण मागवली, ती पण बायोटिकचीच. म्हटलं आता ह्यानी एवढं छान होते तर ती मागवल्यावर आणखीन छान होईल माझी स्किन, त्यामुळे मागवली. पण त्यांनी ना खूप जास्त ऑइली ऑइली व्हायची माझी स्किन आणि ती काही माझ्या स्किनला सूट होईना. मग मी काय केलं, दिवसा पण ही लावून बघितली क्रीम, तर माझ्या चेहऱ्याला चांगला वाटायला लागला. थोडे दिवस ही लावली, चेहऱ्यावरती ग्लो आला, जो ड्रायनेस होता ना तो निघून गेला माझ्या चेहऱ्यावरचा, छान वाटायचं. पण डलनेस यायला लागला, का तर तेच टॅनिंग व्हायला लागलं. मग मी काय केलं, ही जी गार्नियरची लाईट क्रीम आहे ना, मी काय केलं हे तुम्हाला सांगते. मी असं कोणाला सजेस्ट करत नाही की तुम्ही पण असं करा, माझ्या स्किनला ते सूट झालंय. तर गार्नियर लाईटची ही जी क्रीम आहे ती मी आधी लावते चेहऱ्यावरती लावायचे आणि त्यानंतर ती लावल्यानंतर वरतून ही एक क्रीम लावायचे बायोटिकची. आणि मग असं मला जाणवायला लागलं की माझं चेहऱ्यावरती टॅनिंग पण होत नाही आणि स्किन चांगली पण वाटते. पण ही जी गार्नियरची क्रीम आहे ना, यावरती असं SPF 40 लिहिलं आहे. यात पण प्रकार आहेत. काही क्रीम ना मी अशा वापरलेल्या ज्यावरती SPF 40 लिहिलेलं नव्हतं, तर ती लावल्यानंतर मडलच पडायचं माझी स्किन. आणि ही SPF 40वाली लावली ना तर मग माझी स्किन चांगली वाटायची. तर मग हे दोन्हीचं मी कॉम्बिनेशन केलं आणि माझी स्किन मला आवडायला लागली, छान वाटायला लागली, ग्लो आला माझ्या चेहऱ्यावरती. थंडीत खूप छान, उन्हाळ्यात पण चांगलं. पण ज्यावेळेस पावसाळा आला ना, पावसाळ्यातलं वातावरण आणि त्या ह्यात काय झालं, माझ्या चेहऱ्यावरती खूप असे बारीक बारीक पुरळ यायला लागले. आता ते कशामुळे येत आहेत समजेना, म्हटलं हे क्रीमचंच काहीतरी होत असेल म्हणून मी क्रीम वापरायची बंद केली आणि मग माझ्या चेहऱ्यावरचे पुरळ निघून गेले. तर समजलं की हां, पावसाळ्यात तरी मला हे बायोटिकची नाईट क्रीम सूट नाही होते, बाकी सीझनला एकदम छान वाटत होते. आणि त्यानंतर आता हे एक मला माहिती होतं सेटाफिलचं मॉइश्चरायझर, खूप क्रिएटर्सकडं बघितलेलं, खूप जण वापरतात, पण किंमत थोडीशी जास्त आहे, थोडीशी जास्त म्हणजे 620 आहे. आणि तेवढीसुद्धा मला वाटायचं की हा खूप जास्त आहे ही किंमत आणि कसं मागवायचं हे मॉइश्चरायझर. पण एवढी बॉटल जर आपण मागवली तर 2 महिने मला वाटतं आरामात जात असेल ही बॉटल. तर हे मॉइश्चरायझर म्हटलं चला आता हे तर असं होतंय, हे एकदा मागवून बघूया कशी वाटते स्किन, काय वाटते. तर हे मी ऑर्डर केलं आणि वापरायला सुरुवात केली. आता ते थंडीचे किंवा पावसाळा तर नव्हता, उन्हाळा किंवा थंडीचे दिवस असतील त्यावेळेस मी हे सेटाफिलचं मॉइश्चरायझर वापरायला सुरुवात केली आणि मला सेम वाटत होतं. जसं मी बायोटिकची ही नाईट क्रीम लावल्यानंतर माझी स्किन वाटत होती ना, सेम तशीच सेटाफिलने वापरल्यानंतर पण वाटायला लागली. पण जसं जसं वापरत गेले मला याची सवय झाली आणि मग मला हे सेटाफिलचं मॉइश्चरायझर पण खूप आवडायला लागलं.
हे वापरायच्या आधीसुद्धा मी ही गार्नियरची क्रीम लावते. फक्त हे जरी मी मॉइश्चरायझर लावलं ना सेटाफिलचं तरीसुद्धा माझी स्किन टॅन होते. आणि ज्यावेळेस मी ही गार्नियर लाईटची SPF 40 लिहिलेली, दुसरी नाही, दुसरी लावली तरी पण नाही काही फरक पडत, पण SPF 40 लिहिलेली ही गार्नियरची जी क्रीम आहे ना ही आणि सेटाफिलचं मॉइश्चरायझर मी वापरलं तर माझी स्किन ना खूप छान वाटते, ग्लो पण राहतो माझ्या चेहऱ्यावरती आणि डल पण दिसत नाही, टॅनिंग होत नाही. तर हा माझा अनुभव आहे. सनस्क्रीनचं पण खूप जण विचारतात तर तू कोणतं सनस्क्रीन वापरते, मी नाही वापरत. सुरुवातीला ट्राय करायचे, पण काय व्हायचं, मी ह्या दोन क्रीम वापरते, ही वापरते, सेटाफिलची वापरते आणि वरतून गार्नियरची नाही कोणतंही सनस्क्रीन लावलं ना तर ते थोडंसं मला खूपच असं काहीतरी लावल्यासारखं वाटतं आणि ऑइली पण होत होती माझी स्किन. त्यात आणखी असं की 2-2 तासाला लावायचं, 3-3 तासाला, मला काही एवढं कळत नाही <laughs> स्किन केअरमधलं वगैरे, पण सांगतात बरेच जण किंवा डॉक्टरांचं की 2 तासानंतर त्याचा इफेक्ट नाही आहे, 3 तास धरून चाला आपण. आता प्रत्येक 3-3 तासाला तर मी काही सनस्क्रीन अप्लाय करू शकत नाही, आपल्याला काही ते परवडणार नाही आणि त्यामुळे तर मी लावतच नाही सनस्क्रीन कोणतं. तर ह्या दोन गोष्टी मी लावते आणि रात्रीसुद्धा ही एक नाईट क्रीम वापरते आणि त्याचसोबत ना फेसवॉश मी हा वापरते, गार्नियरचाच आहे brightening bright complete vitamin C face wash. तर हा एक फेसवॉश आहे, हे पण मी वापरते. आता कंटिन्यू नाही वापरत हा फेसवॉश, एक टाईम वापरते. सकाळी मी साबणच वापरत असते, मेडिमिक्सचा साबण आहे, तोच आम्ही रोज आंघोळीसाठी वापरतो, तोच मी चेहऱ्यासाठी वापरते आणि संध्याकाळी एकदा तोंड धुण्यासाठी हे वापरते. पण एवढं आहे ना की ह्याने कलर तर टॅनिंग निघून जातं पण ड्राय होते स्किन. ही क्रीम आणि हे फेसवॉश या दोन्हीनी पण स्किन ड्राय होते, पण मॉइश्चरायझर चांगलं लावलं ना तर तो ड्रायनेस निघून जातो असं मला वाटतं आणि मग त्यानंतर मला चांगली वाटायला लागते. आणि ही क्रीम जे फेसवॉश आहे ना हेच मी हातांना, बरेच जण विचारतात की हातांच्या टॅनिंगसाठी काय करायचं, तर मी काय करते, हे जे फेसवॉश आहे ना ते मी हाताला सुद्धा वापरते आणि मग हाताचं टॅनिंग पण निघून जातं. तर हे आहे. आणि त्यानंतर आणखी एक आहे ती म्हणजे रोज मी वापरते हे ओयासिसचं नाही, ओशियाचं लिप बाम आहे. तर हे एक लिप बाम मी डेली वापरते, टिंटेड आहे, थोडासा टिंट आहे आणि एवढेच प्रोडक्ट मी रोज वापरत असते, खूप जास्त काही वापरत नाही. खूप जणांचे कमेंट्स यायचे की तुझं स्किन केअर सांग, स्किन केअर सांग, पण मी काही असं खूप वेगळे काही प्रोडक्ट वापरत नाही, एवढेच वापरते. तर हे आहे. आता त्यानंतर ना लिपस्टिकचं पण खूप जण विचारतात की तू कोणत्या लिपस्टिक वापरते, तर ते पण मी तुम्हाला सांगते की मी कोणत्या लिपस्टिक वापरते. सगळ्यात आधी मी ज्यावेळेस वापरायचे ना त्यावेळेस या लिपस्टिक वापरायचे इनसाइड कॉस्मेटिकच्या, खरंच छान आहेत. आपण जर ही लिपस्टिक आधी थोडीशी ड्राय आहे ही लिपस्टिक, त्यामुळे लिप बाम वगैरे लावून मस्त त्याला हायड्रेट करून घ्यायचे आपले जे ओठ आहेत. आणि त्यानंतर ह्या जे लिपस्टिक आहेत ना 100 रुपयाच्या आसपासच मिळतात इनसाइड कॉस्मेटिकच्या, पण मला खूप आवडायच्या, कारण आपण आत्ता लावून जरी कुठे गेलो ना 7-8 तास तरी या कुठंच जात नसायच्या आणि क्रीमी आहेत, म्हणजे ड्राय पण खूप जास्त नाही होत, कारण लिक्विड लिपस्टिक लावल्यानंतर कधी कधी खूप जास्त ड्राय होतात, तर तशा पण नाही. आणि त्यामुळे यातले 3 शेड मी मागवले होते इनसाइट कॉस्मेटिकचे. तुम्हाला शेड पण सांगते मी, कारण खूप जरी विचारता शेड कोणता आहे. आणि ही ना अजून पण मी खूप वेळा लावत असते, कॉफी लाईट, इनसाइट कॉस्मेटिकचा कॉफी लाईट हा शेड आहे. तर हा शेड, ही रेड लस्ट आहे आणि ती खूप जास्त रेड आहे, तर ती मी जास्त नाही वापरत. आणि हा एक आहे बेल्जियम ब्राऊन, पण हा जो शेड आहे ना, ज्यांची कलर थोडासा फेअर आहे, माझ्यापेक्षा फेअर पाहिजे, तर फेअर कलर असला ना तर हा बेल्जियम ब्राऊन खूप छान दिसतो. आणि मी सुद्धा मेकअप ज्यावेळेस करेल, संपूर्ण फाउंडेशन वगैरे लावेल आणि त्यावेळेस ही जर लिपस्टिक वापरली ना, एकदम न्यूड लिपस्टिक आहे आणि खूप छान वाटते. तर याचा शेड आहे बेल्जियम ब्राऊन आणि ही आहे कॉफी लाईट. तर ही इनसाइट कॉस्मेटिकच्या आहेत. आणि आत्ता सध्या मी तुम्हाला वापरताना दिसते ते ह्या लिपस्टिक आहेत, कोलॅबरेशनसाठीच माझ्याकडे येत आहेत, पण छान लिपस्टिक आहेत आणि छान असल्यानंतर आपण ते वापरतोच गोष्टी. तर इनसाइट कॉस्मेटिकची ही पण मी सारखी वापरत असते. आणि ह्याचं पण तुम्हाला सांगते, ही आहे ना बेल्जियम ब्राऊन जी आहे, बेल्जियम ब्राऊन आहे, ही कॉफी लाईट. सहसा तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती जी लिपस्टिक दिसते ना, ही कॉफी लाईट आहे इनसाइट कॉस्मेटिकची. आणि ही बायोटिकची एक मी ऑर्डर केलेली होती, याचा शेड ट्विंकल पिंक आहे, पण हा ट्विंकल पिंक लावल्यानंतर अजिबात चांगला दिसत नाही माझ्या स्किनवरती. मी तर असं म्हटलं की का स्वस्तात भेटली होती मला म्हणून ऑर्डर केली, पण असं वाटत होतं का मी ऑर्डर केली आहे ही. तर हा एक होता. पण ज्यावेळेस मी ही लिपस्टिक लावून थोडासा यामध्ये हा मिक्स करायला लागले ना, तेव्हापासून इतका सुंदर शेड तयार होतोय त्या दोन्हीचा मिळून. तर मी असं वापरते. हा थोडासा डार्क आहे, असं डेलीसाठी वगैरे चांगला नाही वाटत, एखाद्या फंक्शनला वगैरे लावलं तर तो छान वाटतो, पण ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं तर मी रेग्युलर पण याला वापरू शकते. तर असं मी याचं केलेलं आहे. त्यानंतर ह्या ना कोलॅबरेशनसाठी आलेले लिपस्टिक आहेत माझ्याकडे, ज्या फेसेस कॅनडाच्या आहेत. तर काही जणांना म्हणजे असं वाटतं, खूप जणांना कोलॅब करते कोलॅब करते, पण कोलॅबचे काय प्रोडक्ट असतात ते तुमच्यापर्यंत पोचावे, प्रोडक्ट तुम्हाला माहीत व्हावे, त्यासाठीच ते कोलॅब आम्हाला देत असतात. तर हे फेसेस कॅनडाची कॉफी लाईट एक आहे, कॉम्फी मॅट वाव लिपस्टिक आहे आणि मॅग्नेटिक आहे. तर ह्या दोन मी शेड खूप जास्त वापरत असते. आणि ही आहे ना, ही पण ही महाग आहे थोडीशी, ह्या स्वस्त आहेत दोन. आणि ही अल्टिम प्रो HD आहे फेसेस कॅनडाची. तर याचा शेड कोणता आहे, याचा पण शेड मॅग्नेटिक 2 आहे. तर ही एक लिपस्टिक आहे, ही पण मी खूप जास्त वापरत असते. तर याच लिपस्टिक मी सारखं वापरत असते आणि त्या तुम्हाला दाखवत असते. तर हां, मी तुम्हाला जे म्हटलं की कोलॅबरेशनसाठी प्रोडक्ट आले, त्यामुळे खूप जणांना असं वाटतं की कोलॅब केलं आहे म्हटल्यावरती प्रोडक्ट खराब असणार आहे, तसं नसतं. ही जी क्रीम आहे ना फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम खूप छान आहे. आत्तासुद्धा मी चेहऱ्याला हीच लावली. ज्यावेळेस आपल्याला मेकअप नाही करायचा आहे, कुठेतरी जायचं आहे, त्यावेळेस फक्त आपण ही फेसेस कॅनडाची क्रीम लावून गेलो ना कुठेतरी, छान ग्लो येतो. म्हणजे ही काही कोलॅबची व्हिडिओ नाही आहे, पण तरीसुद्धा मला आवडतं प्रोडक्ट म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि माझे जे आहेत मम्मी, वहिनी, मी सगळ्यांना सांगितलं आहे की हे प्रोडक्ट खरंच छान आहे, तुम्ही घ्या. तर छान आहे, मला आवडते ही फेसेस कॅनडाची जी स्ट्रोब क्रीम आहे ते. स्किन केअरचं मी सांगितलं, मी एवढे प्रोडक्ट वापरते ते मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर खूप जणी मला हे पण विचारतात की म्हणजे मी दाखवलं होतं तुम्हाला की रेझरने मी चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह केलेले, काही साईड इफेक्ट आहेत का, किंवा तू कोणते वापरतेस हे रेझर, ते पण खूप जणी विचारत असतात. तर मी ना आपले एका लोकल दुकानामध्ये जस्ट मला दिसले होते हे, तर ते मी घेऊन आलेले. असे कोणत्या ब्रँडचे वगैरे नाही आहेत. आणि मी पण पहिल्यांदाच ट्राय केलं होतं, त्यावेळेस पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं. आता चेहऱ्यावरचे ना मी बऱ्याचदा काढलेत माझ्या केस. काय होतं, अप्पर लिप्स आहेत ते बऱ्याचदा असे पूर्ण वाढलेले नसले किंवा जास्त नसतील आणि त्यावेळेस आपण पार्लरमध्ये गेलो काढायला येत नाही, किंवा दोऱ्याने आपण घरी जरी काढत असेल तर त्यावेळेस ते संपूर्ण काढता येत नाहीत. मग अशा वेळेस काय होतं, आता मला थोडेसे मेकअप करायचा म्हटलं की ते दिसतं किंवा व्हिडिओमध्ये पण खूप जास्त अप्पर लिप्स दिसतात. त्यामुळे मग मी म्हटलं की चला, खूप क्रिएटर्स तर करत असतात, करून बघूया, म्हणून मी रेझरचा वापर करून बघितला. पहिल्यांदा मी फक्त चेहऱ्यावरचे काढत होते, नंतर मी अप्पर लिप्सवरचे पण काढायला सुरुवात केली. तर असा काही मला मोठे केस आलेत किंवा काय हे तर नाही जाणवलं, पण चेहऱ्यावरचे जे केस काढले ना त्यानंतर एक वेगळाच ग्लो येतो चेहऱ्यावरती, खूप छान चेहरा वाटायला लागतो. त्यामुळे मी तर सांगेन तुम्हाला की तुम्ही करून बघा, कारण मला तर खूप छान वाटायला लागले ज्यावेळेस मी चेहऱ्यावरचे जे केस आहेत ते रेझरने रिमूव्ह केलेले. तर आणि मी असं ऐकलं आहे की जे मोठे केस आहेत किंवा असं वाटतं की जाड केस येतील ते हार्मोन्सवरती आपल्या डिपेंड असतं. कधी कधी आपले असे पण हार्मोन चेंज झाले तर मग आपले चेहऱ्यावरचे जे केस आहेत ते जाड यायला लागतात. तर रेझरने काढले म्हणून ते येतील असं काही नाही. तर मी बऱ्याच वेळा काढलेत, काही नाही साईड इफेक्ट. पण मला काय वाटतं माहिती आहे, माझे तर खूप दाट आहेत हे जे अप्पर लिप्स आहेत, रेझरने ज्यावेळेस करते ना थोडंसं ग्रीनिश ग्रीनिश दिसतं मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. त्यामुळे मला एवढंसं नाही आवडत अप्पर लिप्स करायला, पण ऑप्शन नाही आहे, कारण वाढणार ते पूर्ण, त्यानंतर थोडे थ्रेडने करणार, त्यापेक्षा मग ऑप्शन मला हा बेटर वाटतो. तर असंच आहे माझं स्किन केअर. लिपस्टिक पण सांगितल्या, स्किन केअरमध्ये हेच प्रोडक्ट वापरते. तर हे सेटाफिलचं मॉइश्चरायझर आणि गार्नियरची क्रीम मी वापरते, ही एक नाईट क्रीम. तर एवढंसंच आहे माझं स्किन केअर. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला तुमचं स्किन केअर सुरुवात करायची असेल, काहीतरी वापरून बघायचं असेल, एकदा डर्मॅटॉलॉजिस्टकडे जावा, स्किन केअरचं जे हॉस्पिटल असते तिथं, आणि त्या डॉक्टरांना विचारून जर तुम्ही हे केलं तर तुमच्या चेहऱ्याला जे काही सूट होणार असेल व्यवस्थित तर ते तुम्हाला सजेस्ट करतील आणि तेच तुम्ही कंटिन्यू वापरू शकता. तर हे आहेत प्रोडक्ट. खूप जणी मला विचारतात की वेट लॉसवरती सांग, तसं तर मी व्हिडिओ बनवलेले आहेत वेट लॉसच्या, 2-3 व्हिडिओ आहेत पहिल्या, पण तरीसुद्धा आता ऐकायचं आहे खूप जणांना, तर पुढचा व्हिडिओ आपला तोच असणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.